नमस्कार, आज आपण करणार आहोत मटकीची रस्सा भाजी. 2 चमचे तेल घेतलेले, जिरा, राई, कढीपत्ता, कांदा. कांदा परतून झाला की टोमॅटो, कांदा टोमॅटो टाकल्यानंतर लसूण खोबरं, हळद, लाल तिखट पुन्हा मिक्स करूया आपण. टोमॅटो चांगला शिजून घेऊ. आता टोमॅटो शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण मटकी घालूया. मटकी स्वच्छ धुवून घ्यायची. मटकी स्वच्छ धुवून घेऊन टाकलेली आहे. 1 चमचा कांदा लसूण मसाला. पुन्हा आपण मटकी परतून घेऊ तेलामध्ये, मसाल्यामध्ये. गरम पाणी घालायचं. चवीप्रमाणे मीठ घालूया. आता चांगली उकळी येऊन आपण एक 10-15 मिनटं मटकी शिजून देऊ. गॅस हळू ठेवायचा आणि झाकण ठेवू, अर्ध झाकण ठेवूया. आता आपण भाजी शिजली का बघूया. अजून थोडा वेळ शिजायला पाहिजे. आता आपण शेंगदाण्याचा कूट घालूया 1 चमचा. शेंगदाण्याच्या कुटामुळे मटकीची ग्रेव्ही दाटसर होते. आता आपल्याला जर पाणी हवं असलं आणखी तर गरम पाणी तुम्ही ॲड करू शकता. आता आणखीन एक 5 मिनटं आपण शिजवून देऊ. मटकीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतात. आता ही रेसिपी माझी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.